सत्तेतल्या पक्षासमोर सुरेश धस सारख्या निधड्या छातीनं पाच टर्म आमदार राहिलेल्या माणसानं अखेर शेपूट घातलं म्हणू लागलं. तुम्ही काय तोंड दाखवणार आहो त्या देशमुख कुटुंबियांना? पाच दिवसापूर्वी असंच शहाणपण केलं तुम्ही त्या परभणीतल्या कुटुंबाला, ते मोर्चा तुम्ही काय तर नाशिकमध्ये थांबवला तिथं. हा मोर्चा चालला होता मंत्रालयावर. त्या सुरेश धसला काय पडलं होतं? ते न्याय मागासाठी सोमनाथ सूर्यवंशीसाठी मोर्चा होता. आणि प्रत्येक स्टेजवर तुमच्या तुम्ही तुमच्या आष्टी पाटोदापुरतं होता, तुम्हाला महाराष्ट्रभर डोक्यावर घेतलं मराठा समाजाने. काय म्हणून घेतलं की न्यायासाठी लढते बाबा कोणतर आहे म्हणून. आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं मॅनेज होत असेल सत्ताधाऱ्यांना, कोणतर ते युगांडावाला काय नाव तो चंद्रशेखर बावनकुळे मध्यस्थी केला वाटतंय, हा तुम्ही याद राखा, पूर्ण मराठा समाज संतोष देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे आहे. आणि त्या खेळ त्या जर खुनाचं राजकारण करून तुमची पोळी तुम्ही भाजणार असाल तर हे मराठा समाज तुम्हाला सोडणार नाही. जर त्या कुटुंबावर चुकीचा काय निर्णय झाला आणि अन्याय झाला तर आज सांगतो, सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा पूर्ण ताकदीनं ते देशमुख कुटुंबावर काल होता, आज आहे, उद्याही राहणार. आणि सुरेश धस, तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी वावरायचं आहे, तुमचं नेतृत्व आमदार म्हणून आहे, त्यामुळे जरा जपून. लय फडफड केली आणि चुकीचं काय घडलं तर त्यातला पहिला टार्गेट हा सुरेश धस असणार आहे, लिहून घ्या. देशमुख कुटुंबियांना कुठूनही काय जरा जरा जरी आता धमकीचे फोन बिम काय झाले चालू झाले, कारण तुम्हाला नेतृत्व म्हणून विश्वासानं तुमच्या गळावर हात ठेवून आम्ही आलो होतो. आणि तुम्ही जर केसांना गळा कापणार असाल तुमच्या सत्तेपोटी तर सुरेश धस पहिला टार्गेट तुम्ही असणार आहे, एवढं नक्की.
मागील दोन महिन्यापासून मराठा समाज समाजाने सुरेश धस यांना डोक्यावर घेतलं होतं. त्यांनी संतोष देशमुख यांचं प्रकरण जे उचलून लावलं होतं, परंतु आज मराठा समाज कुठेतरी नाराज झाला वाटतंय.
प्रचंड अनपेक्षित आहे. भेटू नये का म्हणून म्हणता तुम्ही? लाज वाटते का तुम्हाला? तुमची बाईट बघितली मी, मग आम्ही भेटू नये का? मग तू तिकडंच काशी करायचं, तिकडे तुला कोण बोलवलं होतं काय? पहिल्यापासूनच तिकडं आई घालायची ना तुम्ही. त्या कुटुंबाच्या खुनाचं राजकारण करून तुझं नेतृत्व तू त्यासाठी व्यासपीठ वापरला का मराठा समाजाचं? तुला डोक्यावर घेतलं मराठा समाजाने यासाठी घेतलं का तुझं नेतृत्व विस्तारासाठी? खुनाचं राजकारण करून आता दोन महिन्यांनी शेपूट घालून त्यांच्या मागं चालला, लाज वाटायला पाहिजे तुला. तू आमदार असशील, साडेचार तास भेट असते रे पेशंटची, तुला लय क्यू आला, त्याला तुझा लय जीव आहे त्या धनंजय मुंडेवर. अरे त्या भाजपचाच कार्यकर्ता आहे ते संतोष देशमुख, बूथ प्रमुख आहे म्हणून गावभर तूच सांगितलं, आम्हालाही माहित नव्हतं, तूच सांगितलं. आणि त्या कार्यकर्त्याला निर्घृण हत्या केली तर हरामखोर बावनकुळे लाज वाटायला पाहिजे. प्रदेशाध्यक्ष आहे ना ते, गेला का त्यांच्या घरी भेटायला? बावनकुळे तुझा कार्यकर्ता, तुझ्या पार्टीचा संतोष देशमुख बूथ प्रमुख आहे, त्याच्या घरी तो हरामखोर भेटायला गेला नाही आणि त्याची मध्यस्थी करतो धनंजय मुंडेला घेऊन, त्यात सुरेश धसची भेट घडवतो. अरे तो तुझ्या प्रदेशाध्यक्ष.
आमदार सुरेश धस हे एका बीड आणि पाटोद्यापुरते मर्यादित असणारं व्यक्तिमत्व ज्या वेळेला आमदार सुरेश धसांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि जेव्हा विधानसभेमध्ये ज्या पोट तिडकीनं आमदार सुरेश धस बोलत होते, त्यातून या प्रकरणाचं गांभीर्य संपूर्ण महाराष्ट्राला कळालं. गेले दोन महिने या सुरेश धसाने संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण महाराष्ट्रात संतोष देशमुख प्रकरण हे पेटवून ठेवलेलं आहे. त्याला वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी त्याने केलं. ज्या बीडमध्ये मुंडे फॅमिलीच्या विरोधात एक शब्दही बोलण्याचा धाडस कुणालाही त्या ठिकाणी होत नाही, त्या मुंडे फॅमिलीला संपूर्ण अंगावर घेण्याचं काम ज्या सुरेश धसाने केलं, त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्र त्याला सलाम करत होता, त्याचा आभार मानत होता किंवा सुरेश धना हा निडर व्यक्तिमत्व आहे म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या सुरेश धसाचं कौतुक करत होता. गेली दोन महिने या सुरेश धसाने अतिशय चांगलं वातावरण निर्माण केलेलं होतं आणि अचानकपणे अशी काय बुद्धी सुचली की तुम्ही तिथं फक्त डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून त्या ठिकाणी जाता आणि त्या माणसाबरोबर जाऊन तुम्ही समेट घडवून आणता आणि समेट घडवून आणण्याचं काम कोणी करत असेल तर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष जे करतायत की आम्हाला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की तुम्ही संतोष देशमुख साठी न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरला होता की स्वतःसाठी सेटलमेंट करण्यासाठी रस्त्यावर उतरला होता? संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी निर्घृणपणे ज्याची हत्या झालेली आहे त्या हत्या झालेल्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तिथं गेला का? आज कुठंतरी मला एखादा महामंडळ, मला एखादा मंत्रीपद किंवा आणखीन काहीतरी त्या ठिकाणी मागून सेटलमेंट करण्यासाठी गेलेला होता. महाराष्ट्राचं उत्तर मागतोय हा महाराष्ट्र, तुम्हाला उत्तर मागतोय सुरेश धस. अरे ज्या संतोष देशमुखाचा हा निर्घृण खून झाला, आज त्याचे लेकरं बाळं रस्त्यावर आलेले आहेत, उघडी पडलेले आहेत. हा धनंजय मुंडे त्या ठिकाणी कधी भेटायला गेला नाही, अजित पवार त्या ठिकाणी भेटायला गेला नाही, देवेंद्र फडणवीस गेला नाही किंवा बावनकुळे गेला नाही. कुठल्याही नेत्याला वाटलं नाही का त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला आधार द्यावा, त्या ठिकाणी बोलावं, सांत्वन करावं. आणि एक सुरेश धस लढत असल्यामुळे संपूर्ण मराठा समाज आज सुरेश धसाच्या मागे त्या ठिकाणी उभारला होता. संपूर्ण महाराष्ट्रात मराठ्याचं नेतृत्व करणारं संपूर्ण भारताचं मनोजदादा सुद्धा सुरेश धसाच्या नेतृत्वाखाली सामील झालेले होते. आणि अशा प्रकारची गद्दारी करण्याची वेळ सुरेश धस तुमच्यावर का आली, हा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय. सुरेश धस, काय मिळवलं तुम्ही गद्दारी मिळवून करून?
काय मिळवलं गद्दारी करून? संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या मराठ्यांच्या किंवा या ठिकाणी असणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढणारा नेता म्हणून तुमची प्रतिमा तयार होत असताना आज तुम्हाला शेपूट घालण्याची वेळ का आली याचं उत्तर या ठिकाणी महाराष्ट्राला तुम्हाला द्यावं लागेल. आणि जर तुम्ही हे उत्तर देणार नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला गद्दार म्हणून इतिहासामध्ये तुमची नोंद त्या ठिकाणी होईल. आज मराठा समाज बीड पाठवत असेल किंवा कुठलेही लोक असतील, तोंडाला काळं फसवून तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातून धिंड काढल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही गद्दारी करणं थांबवा आणि काय असेल तुमचं साडेचार तासाच्या मीटिंगमध्ये महाराष्ट्राच्या पुढे सादर करा, दाखल करा किंवा संपूर्ण लोकांना सांगा, तर तुम्हाला पूर्वीचा सुरेश धस म्हणू, अन्यथा तुम्हाला महाराष्ट्र माफ करणार नाही.
अ, निश्चितपणानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर सत्ताधारी पक्षाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष की जे अतिशय संवेदनशीलपणाचं जे प्रकरण आहे बीडचं, संतोष देशमुख हत्या हत्या प्रकरण गाजलं आहे आणि त्यात समोर आलेले वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध जगजाहीर असताना त्यामध्ये सुरेश धसांची आणि धनंजय मुंडेंची साडेचार तासात साडेचार तास बैठक होणं हे निश्चितपणानं कुठेतरी एक संशयास्पद वातावरण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आहे असं म्हणण्यास वाव आहे शंभर टक्के. जर बावनकुळेसारखा म राज्याचा महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष असणारं व्यक्तिमत्व जर म्हणत असेल की यांची भेट झालेली आहे आणि सुरेश धस म्हणतात की ते त्यांनाच विचारा, परंतु ज्या सुरेश धसांनी गेले दोन महिने झाले प्रकरण तापून ठेवलं आहे की माझे असं म्हणणं आहे की सुरेश धसांनी स्वतः मीडियासमोर यावं आणि त्या साडेचार तासामध्ये त्यांची चर्चा काय झाली ही या ठिकाणी प्रेससमोर या ठिकाणी जाहीर करावं. कारण की एखाद्या पेशंटला भेटायचा टायमिंग किती असतो, एक दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास झालं, पण साडेचार तास की ज्याचं फक्त डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे अशा रुग्णांसोबत तुम्ही काय बोललात? की महाराष्ट्राला मला माहिती आहे की सांस्कृतिक परंपरा आहे, महाराष्ट्र एक सांस्कृतिक राज्य आहे की त्यामध्ये विरोधकांना म्हणजे आजारी पडल्यानंतर आपण भेटायला जाणं ह्या सर्व गोष्टी मान्य करतो, परंतु साडेचार तासामध्ये तुम्ही काय केलंय हे निश्चितपणे समोर येणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि सुरेश धसांची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट करावी अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे.